नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आज आपण धुळे अ, लोकसभा मतदारसंघामधील मालेगाव तालुक्यातील चिंचावड या गावामध्ये आलेलो आहोत. या गावातील जनतेला नेमकी काय वाटतं की कोण आमचा पंतप्रधान व्हावा, कोण या धुळे लोकसभाचा खासदार व्हावा, कशा पद्धतीने लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, काय लोकांच्या भावना आहेत, हे जाणून घेऊया. आज आपण या चिंचावड नगरीमध्ये आहोत. दुपारची वेळ आहे तरी अ, ह्या कट्ट्यावर बसलेले काही अ, ग्रामस्थ आपल्याला दिसून येत आहेत. त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनातील पंतप्रधान कोण. अ, काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. दा नमस्ते.
नमस्ते.
दा, काय नाव आपलं?
दीपक बोरसे.
दादा, काय करता?
शेती.
शेती करता. आता लोकसभेची निवडणूक सुरू आहे. आपला जे चिंचावड गाव आहे हे धुळे लोकसभेमध्ये येत असतं. काय वाटत, अ, धुळे लोकसभेची काय परिस्थिती आहे आपल्याकडे? अ, एक एक साईडला काँग्रेसकडून शोभाताई बच्छाव उमेदवार आहेत आणि भाजपकडून सुभाष बाबा भामरे. काय वाटतं आपल्याला?
सुभाष बाबा भामरे.
सुभाष भामरे का बरं दा?
मोदींचे हात बळकट करण्यासाठी सुभाष बाबा भामरे चालतील.
अच्छा, पण बाबांना जर आपण दहा वर्ष दिले होते इथून मागे, विकास कामं झालेली आहेत.
केले त्यांनी कामं. केले, झाले.
आणि देशाच्या पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी.
नरेंद्रभाई.
काय कारण नरेंद्र मोदी नेमकी पंतप्रधान राहण्याचं काय काय कारण?
नरेंद्र मोदी जर देशाचे पंतप्रधान राहिले तर आपली महा म्हणजे महासत्तेपासून आपण एकदम जवळ आहे. म्हणजे जा जागतिक पातळीवर महासत्तेपासून एकदम जवळ आहे आपण. महासत्तेला बसू आज.
अच्छा, पण ठीक आहे. आपण विकासात्मक दृष्टिकोनातून विचार केला की दहा वर्ष बाबा या ठिकाणी खासदार होते, आता तिसरी वेळेस या ठिकाणी उमेदवारी करीत आहेत, तर अ, दहा वर्षामध्ये काय काम, विकास कामं झाली आहेत का?
झाले झाले शेड झाले, हे रस्ते.
काय आहे आपली अ, लोकसंख्या किती गावाची आपली?
पाच पाच हजार असेल.
पाच एक हजार लोकसंख्या आहे आपल्या गावाची. काय वाटतं की म, किती कोटीचा निधी या ठिकाणी दिला गेला असेल बाबांच्या माध्यमातून?
आत जवळजवळ एखादा कोटी.
अच्छा, कोट्यवधींची कामं या ठिकाणी झाली.
झाले झाले. शेड आहे, मोठले मोठले शेड दिले.
नक्कीच.
आत्ता पंधरा लाख शिवसमारक शिवस्मारकला दिले त्यांनी.
अच्छा, आता येणाऱ्या काळामध्ये अ, तुम्ही म्हणतात की बाबा निवडून येतील, बाबांकडून काय अपेक्षा आपल्याला?
राहतील ना ते बाबा, म्हणजे अपक्ष शंभर टक्के राहतील, पण बाबा यायला पाहिजे.
हम्म.
नक्कीच बाबांकडून अपेक्षा राहतीलच, परंतु बाबा आले पाहिजे अशा भावना या ठिकाणी आहेत. आपण या काही बांधवांशी चर्चा करणार आहोत या ठिकाणी. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, काय नाव आपलं?
साहेबराव पवार.
काय करता?
शेती.
शेती करता. काय वाटतं, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
मोदी.
नरेंद्र मोदी.
हां.
परंतु शेतकरी बांधवांची तो ओरड आहे की शेतमालाला भाव नाही, नरेंद्र मोदी नको. आपण म्हणतायत नरेंद्र मोदी आले पाहिजे.
लगेच कसं काय निर्णय घेता येईल? ते विलंब लागतोच काही गोष्टींना, असं असतं ना ते. फास्ट निर्णय थोडा घेता येईल.
नरेंद्र मोदीच का? काय विकासात्मक गोष्टी काम झालेत का?
चांगले आहे ते, मग बरेच कामं झाले ना.
मग आता आपल्या धुळे लोकसभेमध्ये आपलं गाव येत असतं. या ठिकाणी सुभाष बाबा भामरे हे भाजपकडून उमेदवारी करीत आहेत आणि शोभाताई बच्छाव हे काँग्रेसकडून उमेदवारी करत आहेत. काय वाटतं, आपल्या ग- गावाचा कौल कोणाकडे जातो?
न सो बाबांकडे.
सुभाष बाबांकडे.
हां.
का हो बाबा, काय कारण?
त्यांनी कामं बरं केले ना, नाही तर आतापर्यंत काय याच्यामागे खासदार झाली ती गावाला भेटायला सुद्धा आले नाही. हे कसे अधूनमधून येऊन जाता, कामं बी चांगले आहे त्यांचे.
आता तुम्ही म्हणतायत बाबा निवडून जातील, येणाऱ्या काळामध्ये बाबांकडून काय अपेक्षा आहे आपल्या?
ते कामं करतीलच आपले, त्यांच्यावर ठाम विश्वास आहे ना, करतील ते कामं.
नक्कीच बाबा यावेळेस आता तिसरी वेळेस उमेदवारी करीत आहेत. तिसरी वेळेस बाबा विजयाची हॅट्रिक मारतील का?
हो हो.
नक्कीच बाबा या ठिकाणी विजयाची हॅट्रिक मारतील असे या भावना या ठिकाणी आहेत. दा काय नाव?
दगा तुळशीराम गांगो.
काय करतात आपण?
शेती.
काय वाटतं, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
मोदी साहेब.
अ, कांदा उत्पादक शेतकरी बांधव नाराज आहेत, सगळ्या गोष्टी आहेत, काय वाटतं?
नाराज आहेत ना, यांनीच का वरती काही पोचवलं नाही, ते मोदी साहेबच काय करणार आहेत ना मग, बरोबर आहे का?
मोदी साहेबांकडून अपेक्षा आहेत का आपल्याला?
मग अपक्ष आहेत ना, त्यांनी बाजार द्यावा बुवा शेतकऱ्यांना, काहीतरी धान्य म्हणा, कांदा म्हणा, या सगळ्या गोष्टींना बाजार दिला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे, बाकी काही नाही. आणि आले तेच पाहिजे, बाकी काही नाही. मग
आता शेवटचा प्रश्न की धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आपण कमळला मतदान करणार आहेत का पंजाला?
कमळला.
या ठिकाणी भाजप पक्षाला मतदान करतील असं बोललं जात आहे. तरुण वर्ग या ठिकाणी आहे. तरुण हे बा देश तरुण हे देशाचं भविष्य आहे आणि तरुण या ठिकाणी घडला तर देश घडणार आहे. तरुण बोलला तर देश बोलणार आहे. आणि दादा, ही निवडणूक आहे, ही जी निवडणूक आहे ही देशाची निवडणूक आहे, देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून पंतप्रधान मिळणार आहे आणि ते पंतप्रधान आपल्या देशाला पुढे नेण्यासाठी भविष्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. काय वाटतं, देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी पाहिजे. काय कारण दादा?
हां, नरेंद्र मोदीलाच.
काय कारण? हा का? झाले का विकास झालेले आहेत का?
मग विकास
अजून कोणते मुद्दे सांगता येतील की तुला नरेंद्र मोदी आवडतात असं?
चांगले आहे देशासाठी.
देशासाठी चांगलेले आहेत.
हां,
आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जर बघितलं तर या ठिकाणी सुभाष बाबा भामरे उभे आहेत, शोभाताई बच्छाव उभे आहेत, इतर बी उमेदवार आहेत. काय वाटतं, कोण निवडून येईल?
दोन्ही चांगले उमेदवार आहे.
दोन्ही चांगले.
हां.
आपल्या मते कोण निवडून आलं पाहिजे?
आता
वरतीच अ, मोदी म्हणता आपण, खाली बी आपल्याला मोदींच्या उमेदवाराला वोटिंग करावं लागेल, पण खाली आपण कोणाला वोटिंग करणार?
जे वरती सरकार आहे त्यालाच.
त्यालाच. म्हणजे आपण म्हणजे भाजप का काँग्रेस,
हा, दोघांपैकी आता.
दोघांपैकी एक ना?
हा, एक.
कमळ का पंजा?
आता कमळचा.
कमळ. ठीक आहे, कमळ पक्षाला ते या ठिकाणी कमळ चिन्हावरती वोटिंग करतील असं या बांधवांनी सांगितलेलं आहे. अजून काही बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा नमस्ते, काय नाव दादा?
नमस्ते. आबा पवार.
काय करता?
मी शेती.
का दादा, आता आपली लोकसभेची निवडणूक सुरू आहे, या निवडणुकीमध्ये खासदार निवडले जातील, नंतर पंतप्रधान निवडले जाणार आहेत. काय वाटतं देशाचा पंतप्रधान कोण पाहिजे?
मोदी साहेब.
मोदी साहेब पाहिजे का हो?
ते एवढं नाही सांगता येणार साहेब, <laughs> पण मोदी पाहिजे.
पण विकास झाले आहेत का तुमच्याकडे?
हो, मग चांगले झाले आहेत ना शेती.
काहीतरी कारण तर असेल की नरेंद्र मोदी पाहिजे, असं काहीतरी कारण असेल ना, त्यामुळे तुम्ही बोलले ना, काय कारण?
चांगले आहे सर्वच गोष्टींमध्ये. हो.
आणि धुळे लोकसभेच्या खासदारपदी
बाबा आहेत ना.
सुभाष बाबा, शोभाताई बच्छाव बी अं, काँग्रेसकडून उभे आहेत,
त्याचे लोक लोकमत आहे साहेब, ते कोणतं काय आपल्याला ते काही सांगू शकणार नाही असं.
पण आप आपण म्हणतायत की बाबा आले पाहिजे.
हो.
बाबा विजयाची हॅट्रिक मारतील यावेळेस?
ते नाही आयडियास, ते मी कुठलंच काही सांगू शकणार नाही साहेब.
दा काय ना तुमचं?
सोपान चव्हाण. शेती.
शेती. काय वाटतं देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे
केंद्रात मोदी, राज्यात बदल पाहिजे.
राज्यात? म्हणजे विधानसभेला आपल्याला बदल.
हा,
ठीक आहे, विधानसभा नंतर आम्ही तर विधानसभेला देखील आपल्याकडे येणारच आहोत कौल घेण्यासाठी, परंतु आता लोकसभेची निवडणूक चालू आहे. काय वाटतं आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये कोण आघाडी मारणार, भाजप का काँग्रेस?
ते आता असं आहे, परिवर्तन अं, साठी लोकबद्दल म्हणताय. आता बघू मग निकाल नंतर काय होतं काय नाही.
आणि आपल्याला काय वाटतं?
आपल्याला असं आहे आता बी जे पीला चांगलं आहे हो. हो.
नक्कीच या ठिकाणी बी जे पी पक्ष चांगला आहे असं या बांधवांचं म्हणणं आहे. या काही ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण कॉन्टॅक्ट करणार, संपर्क करणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते नमस्ते. काय बोल?
दादा काय नाव आपलं?
कौतिक गांगुर्डे.
काय करता आपण?
आपण शेती करतो.
शेती करता.
हां, शेती.
शे शेती करता, बरोबर.
हो.
काय वाटतं दादा, द- आता धुळे लोकसभेची निवडणूक या ठिकाणी संपन्न होत आहे. वीस वीस मेला आपल्या ते अ, मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. भाजपकडून सुभाष भामरे उभे आहेत आणि त्याच पद्धतीने काँग्रेसकडून शोभाताई बच्छाव. काय वाटतं आपल्या गावाचा कल कोणाकडे?
कमळाचं फुल.
कमळाचं फुल. का बाबा?
Thank you. बापजी भाजपचे आम्ही.
अच्छा, <laughs> का बरं? आता दहा वर्षापासून या ठिकाणी बाबा या ठिकाणी अ, खासदार होते, म्हणजे भाजप या ठिकाणी सत्तेमध्ये होता, तरी तुम्ही म्हणतायत भाजपच पाहिजे. दहा वर्षात झालेत का विकास झालेत का?
त्याचे काम चांगलं, विकास भरपूर झालेला आहे, तालुक्याचा विकास झाला आहे आणि त्यांचे निधी दिले आहेत आणखी त्यांनी खासदार निधी म्हणून कामं केले ते हाही त्यांचेच काम सगळे.
अच्छा
<laughs> हो,
अच्छा, हे जे काम चालू आहे रस्त्याचं हे अच्छा अच्छा, सुभाषबाबू भामरे म्हणतायत तुम्ही,
त्यांचंच आहे ते. हो, त्यांचं काम केलं आहे. हो, बांबरे डॉक्टर साहेब.
बरोबर.
हां.
पण आता मग देशाच्या पंतप्रधानपदी
मोदी, मोदी सरकार, मोदी मोदीचं क- स्वच्छ कारभार आहे ना हो.
का हो, काय काय
अयोध्या मंदिर मंदिर बांधलं, गोरगरीब अन्न पाणी, सिलेंडर, गॅस, अनेक प्रकारचे काही सुविधा त्यांनी केल्या आहेत. लोकांना पगार, पी एम मोदीचं ते म- शेतकऱ्यांना पगार सहा सहा महिन्यामध्ये दोन हजार चार हजार आणि परत ज्येष्ठ नागरिकांना पगार, भरपूर पैसा, भरपूर चव- त्यामुळे लोकांना तो लोकप्रिय झाला आहे आज. हो.
बाबा, काय वय काय आपलं?
आपलं वय माझं पंचावन्न जन्म आहे.
पंचावन्न साल जवळजवळ हां सत्तर सत् सत्तर आपलं वय असेल आपण गृहीत धरू.
हां, अडुसष्ट कोण
बाबा, आता आपण काँग्रेसचा देखील काळ बघितलेला आहे, भाजपाचा देखील तुम्ही आता दहा वर्ष बघितले, कोणता काळ चांगला होता?
भाजपचा काळ चांगला आहे. हो.
काँग्रेसचा का काळ चांगला नव्हता?
ते ते लोकच बरोबर नव्हते आणि ते सर्वशीला पाहिजे होती, त्यामुळे कामं कोणाचे होत नव्हते. <laughs>
बरं, शोभाताई का सुभाष बाबा?
सुभाष बाबा.
नक्की सुभाष बाबा यांना या ठिकाणी कौल मिळत आहे. दा, काय नाव आपलं?
सुखदेव शंकर गांगुडे.
काय करता बाबा?
शेती करतो.
शेती करता. काय वाटतं, आता निवडणूक संपन्न होत आहे, धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये काय काय परिस्थिती आहे?
धुळे मतदारसंघामध्ये तर आपला हे सुभाष बाबा आहे ना, यांचीच हवा आहे. हे शोभा नवीन आहेत, यांचं काही एवढं परिचय नाही, पण बाबांचं काम चांगलं आहे बस. आणि आम्ही आम्हाला जसं आठवतो ना तसं म्हणजे आम्ही काँग्रेसचं मत कधीच केलं नाही, आम्ही भाजपलाच मत करतो. <laughs>
पूर्वापासून आपण भाजपाला मतदान करतात, पण कधी वाटलं नाही का दहा वर्ष या ठिकाणी खासदार होते कधीतरी, पण म्हणजे त्याच्या आधी देखील प्रतापदादा सोनवणे हे देखील भाजपचे खासदार होते, वाटलं नाही का परिवर्तन झालं पाहिजे, दुसऱ्या व्यक्ती या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे? आता ते शोभाताई बच्चाव आहेत, हे देखील आपण बघितलं तर नाशिकच्या महिला पहिल्या महा महिला महापौर आहेत, त्याच पद्धतीने ते धुळ्याचे पालकमंत्री होते, राज्यमंत्री राहून चुकलेले आहेत. एवढं मोठं व्यक्तिमत्वाला या ठिकाणी परिवर्तनाला संधी दिली पाहिजे असं वाटत नाही का आपल्याला?
आता कसं आहे, आता या भाऊचं काम चांगलं आहे नरेंद्र मोदीचं डायरेक्टली, त्याच्यामुळे मग लोकांचं पूर्णपणे त्यांना पाठिंबा आहे.
अच्छा, बरं, नक्कीच या ठिकाणी मोदी साहेबांचं काम चांगलं आहे, मोदी साहेबांना पाठिंबा आहे. अजून या ठिकाणी काही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, काय नाव आपलं?
माधवराव काकळीज.
काय करता दादा?
शेती आणि ग्रामपंचायत सदस्य आहे इथला.
अच्छा, ग्रामपंचायत सदस्य आहे. काय लोकसंख्या किती आहे आपल्या गावात?
आपल्या गावाची पाच साडेपाच हजार लोकसंख्या आहे. पस्तीसशेच्या आसपास मतदान आहे.
काय विकास कामं काय झालेत गावात? म्हणजे खासदार, आता खासदारकीची निवडणूक चालू आहे, त्या आपण खा झालेत का विकास कामं खासदार?
हो, विकास कामं ते झालेले आहेत, परंतु खासदारकीचं इलेक्शन आहे, हे देशाचं इलेक्शन आहे. देशाच्या इलेक्शनला स्थानिक मुद्दे हे महत्त्वाचे नसतात, राष्ट्रीय मुद्दे महत्त्वाचे असतात. राष्ट्रासाठी जो आहुती देतो किंवा जो राष्ट्रासाठी काम करतो ते म्हणजे नरेंद्र मोदी, विश्वनेता झाले ते. त्यांच्या पाठीशी आमचं गाव खंबीरपणे उभं आहे.
विकासात्मक दृष्टिकोनातून वाटतं का आपल्याला हे सरकार योग्य आहे, पुढे आलं पाहिजे?
मग अहो, सॅटेलाईटने बी बघितलं दोन हजार चौदा पूर्वीचे फोटो भारतातले आणि आत्ताचे फोटो बघा, फार परिवर्तन दिसतं. सॅटेलाईटमध्ये दिसतं ते, मग स्थानिक पातळीवर तर आहेच.
आता धुळे लोकसभेचा आपण विचार केला, सुभाषबाबा भामरे भाजपकडून उमेदवार आहेत, का शोभाताई बच्छाव काँग्रेसकडून उमेदवार आहेत. काय आपल्या मतदारसंघाचं काय वातावरण?
मतदारसंघाचं वातावरण ते बाबांकडेच आहे. बाबा असे खासदार आहेत, मला पहिला खासदार असं आठवतं की मी त्यांच्याशी संपर्क झाला, त्यांना भेटलो आणि ते गावात दिसले. आता इलेक्शन पिरियडमध्ये जरी आले नसतील पण ते आधी आलेले आहेत आमच्या गावात आणि त्यांचे विकास कामं आधी पहिल्या पंचवार्षिकला पण केलेले आहेत. आता ज्येष्ठ पाच सहा महिन्यापूर्वीच आमच्या गावाला पंधरा लाख रुपये दिलेले आहेत, त्याच्या आधी कामं केलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय मुद्दा महत्त्वाचा असतो, देश महत्त्वाचा असतो, राष्ट्रहित महत्त्वाचं असतं, राष्ट्राचा विकास महत्त्वाचा असतो. म्हणून आम्ही सुभाषबाबांच्या पाठीशी आणि नरेंद्रभाई मोदींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
नक्कीच नरेंद्रभाई मोदी यांच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभे आहे अशा प्रतिक्रिया या बांधवांच्या होत्या. आज आपण चिंचावड गावामध्ये होतो. या चिंचावड गावांमधील आपण तरुणांच्या प्रतिक्रिया घेतल्या, ज्येष्ठांच्या प्र प्रतिक्रिया घेतल्या, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या. सर्व बा बाजूने आपण या ठिकाणी बघितलं तर या ठिकाणी डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना कौल मिळताना या ठिकाणी दिसून येत आहे. त्याच पद्धतीने आपण इतर देखील गावांमध्ये जाणार आहोत, इतर देखील गावांचा आढावा घेणार आहोत. याच प्रकारे पुढील गाव पुढील अपडेट बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.